हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुरणपोळीची रेसिपी, जी की सर्वांना आवडते, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच पुरणपोळी आवडते, हे तुम्हाला माहीतच असेल. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे घेतलेली आहे अर्धा किलो चण्याची डाळ घेणार आहे. तर स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे. तर बघू शकतात चण्याची डाळ 2 वाट्या घेतलेली आहे. तर इथे मी कुकरचा एक डब्बा घेतला, त्या डब्यामध्ये मी डाळ टाकून घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. 2 वाट्या म्हणजे अर्धा किलो आपल्या मेजरमेंट होता इथे. तर इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतली 2 वाट्या डाळ आणि इथे मस्त अशी कुकरच्या डब्यामध्ये घालून इथे पाणी जास्त वरपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे आपली बोटं अर्धी गेली पाहिजेत, डुबली पाहिजेत त्याच्यामध्ये. तर इथे स्वच्छ अशी धुवून घेतली, थोडीशी हळद टाकायची म्हणजे कलर येण्यासाठी म्हणून. आणि मस्त अशी 4 ते 5, 5 ते 6 शिट्ट्या करायला आपण कुकरमध्येच ठेवणार आहे. तर तुम्ही काय काय जण भिजत टाकतात, तर मी भिजत न टाकता डिरेक्टली आपण कुकरमध्ये 5 ते 6 ते 7 शिट्ट्या करून घेणार आहे, चांगली स्मॅश होईपर्यंत. आणि बघू शकता तिथे कुकरला शिट्ट्या दिल्यानंतर चांगली डाळ अशी परफेक्ट अशी शिजलेली आहे. आणि हे ते तुम्ही पाणी आहे ते तुम्ही येळवणीला वापरू शकता. तर इथे मी पाणी पूर्ण काढून घेतलं. तर इथे काळ्या कुकरमध्ये मी डाळ टाकून घेते आणि त्याच्यामध्ये आता आपण ह्या कुकरमध्ये मी डाळ चांगली शिजवून घेणार आहे, कारण की कसं खाली चिटकणार नाही, त्याच्यामुळे मी काळा कुकर घेतला. वेलची घेतलेली आहे वेलची पावडर करण्यासाठी. आणि इथे गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. अर्धा किलो डाळीसाठी परफेक्ट असं आपण गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला असं बारीक करून घ्यायचा. काळ्या कुकरमध्ये मी डिरेक्टली सगळं टाकून घेतलं, गॅस चालू करून घेतला. त्यानंतर कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत गूळ. ते पाणी आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे काय होते तुम्ही येळवणी वगैरे करणार असाल तर तुम्ही वापरू शकतात. तर काय काय जण दुधासोबत खातात, काय काय जण येळवणी बनवतात त्याचं. तर इथे मी चांगलं असं गूळ आणि डाळ मिक्स केली. तर एकत्र मिक्स करायची, चांगलं पाणी आता सुटणार ह्याला, म्हणजे बघू शकता तिथे पाणी सुटणार. आणि त्यानंतर मग गॅस बारीक करून ठेवायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि चांगलं पाणी आटू द्यायचं, म्हणजे हे एकत्र चांगलं हलवत राहायचं, नाही तर खाली थोडं थोडं चिटकेल, कारण की काळ्या कुकरमध्ये मोस्टली चिटकत नाही ते. झाकण ठेवून दिलं कारण की बाहेर शितोडे उडत होतात. तर बघू शकता तिथे चांगल्या पद्धतीने असं पाणी आटलेलं आहे आणि इथे परफेक्ट असे आपलं डाळ शिजलेली आहे आणि इथे आपण परफेक्ट असं सारण झालेलं आहे आपल्या पुरणपोळीचं. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही करा. आणि पाणी असेल ते गाळून घ्यायचं स्वच्छ असं आणि मस्त अशी थोडं मी थंड व्हायला ठेवलं. आणि ते पुरणाची चाळण आहे, पहिल्यातली लोकं काय करायची पुरणाच्या पाट्यावरती हे करायचे बारीक. तर इथे पुरणाच्या चाळणीमध्ये मंगेश मला इथे बारीक करून देत आहेत. जे सारण आहे थंड झाल्यानंतर बारीक करायचं. ही चाळण मार्केटमध्ये अवेलेबल असते. आणि लास्टला आपण टाकणार आहे तिथे वेलची पावडर. तर इथे वेलची पावडर मी टाकून घेणार आहे नंतर लास्टला. बघू शकतात असं पुरणाच्या चाळणीमध्ये असं बारीक होते हे.
आणि खूप छान आणि इझी पद्धतीने होतं. आणि ज्यावेळेला कधी मी पुरणाची पोळी बनवणार असेल त्यावेळेला मंगेश मला इथे हेल्प करतात, खूप हेल्प करतात की मला ते प्रत्येक वेळेला हे सारण असं बारीक करून देतात. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे वेलची पावडर टाकून घेतली आणि त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे बाजूला ठेवून देते. आणि इथे आपण आता पीठ एक म्हणजे जे आपण पीठ मळून घेणार आहे, पण सारणाची तयारी तर झालेली आहे, तर पण पीठ इथे मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलं 2 वाट्या, मैदा घेतला 1 वाटी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीनुसार नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि गव्हाचा जेवढा वापर कराल ना तेवढं तुम्हाला चांगलं पडेल, पण हेल्थला पण चांगलं असते. आणि जास्त मैद्याचा वापर करू नका, मी तर सांगेन. तर इथे मी आता घेणार आहे थोडीशी हळद घेणार आहे. हळद घ्यायची, थोडीशी हळद टाकायची, आपण डाळीमध्ये पण टाकले. आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून, साधं पाणी आपण जे रेग्युलर रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर चांगलं असं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. जास्त पाणी टाकलं तर पातळ होण्याची शक्यता असते. 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि एक अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. चांगलं असं मळून घ्यायचं. जर तुम्हाला कमी पडलं तर तुम्ही नंतर बनवू शकतात. तर चांगलं पीठ असं मळून झालेलं आहे, बघू शकता तिथे. आणि हे 10 ते 15 मिनटासाठी आपण ठेवून देणार आहेत. तर इथे पीठ ठेवून दिलं, त्यानंतर 15 मिनटानंतर आपण आता चेक करणं, बघू शकतात मऊ असं लुसलुशीत पीठ झालेलं आहे. गॅस इथे चालू केला आहे. तिथे मी तवा गरम करायला ठेवलं आहे, तूप घेतलं, आपण लावणार आहे चपातीला तूप, आणि हे आपण पोळीसाठी वरतून लावायला घेतलेलं आहे. आणि हे जो आहे ना पोळपाट, तो मी घराचं ज्यावेळेला काम केलं त्यावेळेला मी जो आपला ओटा होता ना त्याचं मी बनवून घेतलेला आहे. ओट्याचा जो तुकडा उरला होता तर, आणि तो जुना पोळपाट पण आहे, त्याच्यावर मी चपाती करते आणि ह्याच्यावरती मी पोळ्या करते. आणि इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. पोळी आपण गरम गरम ज्या पोळ्या टाकणार आहे त्या कॉटनच्या कपड्यावरती ते गोळा करून घ्यायचा. आणि जी आपण कसं मोदकाला कसं हे करतो, पाळी करतो, तर इथे तसंच करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण सारण घालून घ्यायचं. हे इथे सारण एका डब्यामध्ये ठेवून दिलं. जेवढं करायचे तेवढं करेन आणि बाकीचे मी ठेवून देईन, कारण की काही काही जण काय करतात म्हणजे गरम गरम खायलाच छान लागतात पुरणपोळ्या तसं बघायला गेलं तर. आणि आतमध्ये असं सारण घालून घ्यायचं आणि परत बंद करायचं. त्यानंतर आपण इथे डीप करणार आहेत. इथे पिठामध्ये आपण डीप करून घ्यायचं. इथे जे आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाने मैदा थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं डीप करून घ्यायचं आणि ह्या आता लाटणीने हलका हाताने आपण इथे लाटून घेणार आहेत. तर इथे मी पोळपाटावरती, ह्या पोळपाटावरती ना खूप छान होतात, खूप छान अशा होतात. हे ज्या पुरणपोळ्या आहेत ना खूप छान पद्धतीने होतात ना, त्यामुळे ह्याच पोळपाटावरती मी करते. आणि खूप मस्त अशी सुंदर अशी पुरणपोळी झालेली आहे. हलक्या हाताने अगदी लाटायची, म्हणजे काय आलं कुठेही स्क्रॅच नाही पडणार. आणि इथे गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे ऑलरेडी. तवा छान गरम झाला आणि त्याच्यानंतर तूप लावून घ्यायचं. आणि मी मोस्टली तूपच लावते, चपाती असो किंवा आपली पुरणपोळी असो, त्याच्यानंतर थालीपीठ असो. तर इथे मी आता तूप लावून घेते. त्यानंतर आपण घालून घेणार आहे जी लाटून घेतलेली आहे पुरणपोळी ती आपण इथे तव्यावरती मस्त अशी गोल झालेली आहे आपली पुरणपोळी, तर ती मी आता तव्यावरती घालून घेते. बघू शकतात मस्त सुंदर अशी झालेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला हाही असं हे मेजरमेंट मी वापरलेलं तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. तर त्यासाठी नक्की तुम्ही अशी रेसिपी बनवा आणि नक्की खायला द्या. आता लास्ट गुरुवारी तुम्ही नक्की बनवा. आणि थोडंसं शेकल्यानंतर 2 ते 3 सेकंड नंतर आपण पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची. आणि मी पुरणपोळ्याचे, आमच्याकडे पुरणपोळ्या सर्वांना खूप आवडतात, मंथनला पण माझ्या खूप आवडतात की दुधातून खायला त्याला खूप आवडते. आणि ती मस्त अशी एका साईडून आता फुगते, बघतायत तुम्ही. आणि सुंदर अशी पुरणपोळी थोडीशी खरपूस भाजायची म्हणजे टेस्ट छान येते. आणि मस्त अशी झालेली आहे. आणि ह्या माझ्या हातच्या पुरणपोळ्या माझ्या सासऱ्यांना खूप आवडतात. ज्यावेळेला मी आता गावी गेलेली ना त्यावेळेला मी त्यांना पुरणपोळ्या खाऊ घातल्या, म्हणजे करून खायला घातल्या. आणि मस्त अशी पुरणपोळी आपली शेकलेली पण आहे. एका बाजूने आता चांगली शेकून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या बाजूने चांगली शेकवायची. आणि थोडे खरपूस भाजलात ना म्हणजे असं कलर चेंज होईपर्यंत, तर खाताना खूप टेस्ट भारी येते. तर आणि सुंदर अशी आपली पोळी झालेली आहे रेडी. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. आणि आता मार्गशीर्ष महिन्यातला जो शेवटचा गुरुवारी, काही काही जणांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम किंवा काय असेल तर त्यामुळे. आणि आता जो लास्ट गुरुवार येणार आहे त्यावेळेला तुम्ही नक्की ट्राय करा आणि नैवेद्य द्या तुम्ही आपल्या लक्ष्मी मातेला. तर असं हे मेजरमेंट वापरून जर तुम्ही पुरणपोळी कराल तर अप्रतिम होते. बघू शकतात मऊ अशी कुठेच फुटलेली नाही आहे, सुंदर अशी गोल आकाराची पुरणपोळी रेडी झालेली आहे. आणि मी अशाच पद्धतीने आता सर्व पुरणपोळ्या मी इकडे करून घेते. तुम्ही बघतायत आता इथे ही पण पुरणपोळी आहे ती फुगत आलेली. आणि थोडा वेळ मंथनने कॅमेरा पकडला, मी आता ठेवून दिला आहे स्टँडवरती. आणि ते मस्त अशा पुरणपोळ्या मी इथे शेकून घेते. आणि तूप लावून ना अप्रतिम लागतात, म्हणजे तुम्ही बघायला गेलात तर 5 ते 3 ते 4 दिवस आरामशीर पुरणपोळ्या राहतातच राहतात. पण काय करायचं, आपल्याकडे आता फ्रीज तर असतोच, तर थोडंसं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढे बनवायचे, बाकीचं सगळं स्टॉक ठेवून द्यायचं स्टोअर करून फ्रीजमध्ये. जेव्हा कधी पाहिजे असेल त्यावेळेला बनवू शकतो. तर ही आता मस्त अशी एका बाजूने शेकली. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या मी केल्या. आणि थोडीशी मध्ये जरासं स्क्रॅच गेलेलं आहे थोडीशी, त्याच्यामुळे कशी पण परफेक्ट फुगलेली अशी. आणि खरपूस थोडी भाजली ना तर सुंदर अशा पुरणपोळ्या होतात. आणि मी खूप साऱ्या पुरणपोळ्या बनवून घेतल्या, बघू शकतात गोल आकाराच्या अशा भाजल्यात ना की छान लागतात पुरणपोळ्या. दुधासोबत खाऊ शकतात तुम्ही, वेळवणीसोबत खाऊ शकता. त्यानंतर काय काय जण दुधातूनच खातात, मला तर दुधातूनच आवडते खायला.
आणि मस्त असे परफेक्ट अशी गोल आकाराची मस्त अशी टम फुगलेली पुरणपोळ्या आपल्या इथे तयार आहेत. आणि ही पण मस्त अशी फुगलेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या. जवळजवळ थोड्या मी म्हणजे थोड्या ठेवल्या, मी थोडं सारण ठेवून दिलं, नंतर ज्यावेळेला कधी पाहिजे असेल त्यावेळेला संध्याकाळी मी बनवेन. पण मी आत्ता एवढ्या थोड्याशा ट्राय केलेल्या, रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली की अर्धा किलोसाठी किती प्रमाण लागते ह्याचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करणार हे मला माहिती आहे. तर आणि तुम्ही मला अजून इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा. तिथे मी नवनवीन व्हिडिओज टाकत असते आणि नवनवीन रील्स टाकत असते. तर नक्की तुम्ही Konkanchi Kanya Sapna या पेजला फॉलो करा. आणि ते मस्त अशी आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. सर्वांनी या खायला आणि नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना पण आवडेल. आणि कधी म्हणजे असं कुठे बाहेर जाताना किंवा कोणाकडे जाताना तुम्ही जरी बनवलात तरी म्हणजे हेल्दी आणि टेस्टी आपल्या पुरणपोळ्या आहेत. आणि ते मस्त अशी भाजलेली आहेत पुरणपोळी आणि खूप साऱ्या बनवल्या, तुम्ही बघताय तिथे, बघू शकता तिथे. आणि मस्त अशी टम फुगलेली पुरणपोळी, सगळ्या परफेक्ट अशा फुगलेल्या आहेत पुरणपोळी. आणि त्यामुळे कसं तुम्हाला वाटत असेल की असं काही नाही आहे की चांगल्या पद्धतीने बनलेले आहेत पुरणपोळ्या. चांगलं मेजरमेंट आपण जे घेतो ना, अचूक घ्यायचं, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे मेजरमेंट तेच पद्धतीने तुम्ही घ्या, तर परफेक्ट अशा पुरणपोळ्या होतील. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. आणि त्यानंतर आता मी झाल्यानंतर पुरणपोळ्या मंथनचा रिव्ह्यू घेणार आहे की त्याला कशी वाटली पुरणपोळी हे मला तो नक्की सांगेल. अशी ही झालेली पुरणपोळी मला खूप आवडते आणि खूप साऱ्या पुरणपोळ्या आपल्या इथे झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आता पुरणपोळी झाल्यानंतर आपला पसारा तर खूपच असतो, तो आपण आवरायचा आहे आता. आणि त्यानंतर मी मंथनचा रिव्ह्यू घेणार आहे. पुरणपोळी बनल्यानंतर आपल्या ओट्यावरती खूप सारा पसारा आहे ना, तो पण आवरायचा आहे. मंथनचा रिव्ह्यू घेते.
आणि माझं मंथन ना इथे स्टडी करतोय, काय काढतोय, ड्रॉइंग काढतोय. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. तर इथे ना त्याने सँटा काढलाय
आणि आणि
आणि ना इकडे काय काय ड्रॉइंग काढले ते मी तुम्हाला दाखवते.
हे बघू शकतात.
काय काय मस्त असे रोज काढलेले आहेत, लोटस खूप छान असे मस्त काढलेले आहेत.
सनफ्लावर, सनफ्लावर.
आणि आता मंथन मला आता ते मी मंथनला आता दूध, थोडंसं दूध मिक्स करून चहा थोडासा, तर तो त्याला आवडते असं पोळी खायला.
आणि
तर त्याला मी आता पुरणाची पोळी दिलेली आहे, तर तो आपल्याला आता रिव्ह्यू देणार आहे. तर इथे पोळी ठेवलेली आहे बघ बाळा, घे.
मला पुरणपोळी तर लय टेस्टी वाटते पण. आणि मी मम्मी जेव्हा पुरणपोळी बनवते, मी स्वतःहून व्हिडिओ काढलेली तेव्हा. ते मम्मीने ते कसं ते आधी कसं आपण मोदक बनवतो तसं बनवून ते हे केलेलं.
आता मी रिव्ह्यू करतोय पुरणपोळीचा, रिव्ह्यू देतोय पुरणपोळीचा. एक नंबर सुवाच्य रापचिक लागेल. आहा, एकदम कडक, मस्त आहे मम्मी.
Thank you. माझ्या मंथनला पुरणपोळी खूप आवडते आणि तुम्हाला पुरणपोळीचा व्हिडिओ कसा वाटला?
जर तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा आणि गावची व्हिडिओ नक्कीच बघा. तर तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.